लसणावर किती बोल घाला लागतात घरी, मग जाम बिघडत माझ्यावर. तू म्हणतो की तू देतो तसं आणतो म्हणतो तसं. तुम्ही अर्धच नका लावू, तुम्ही प्रॅक्टिस करतो म्हणतो.
शाळेत जायची प्रॅक्टिस. डोले बंद कर बाबू.
नको.
खाऊचं झाड माझ्या अंगणात लाव. बोल ना, बोल. देव बाप्पा, देव बाप्पा बोल. पाण्याला जाते रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन ये.
Hi everyone, welcome back to another new blog. सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. सो चलो मंडळी, आज कालचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल आणि बघाच कसं काय बायकोनी ब्लॉग्सचा करायला स्टार्ट केलेलं आहे. चांगला प्रतिसाद द्या, प्र प्रतिसाद द्या.
प्रतिसाद.
सॉरी, शब्द उच्चार थोडा फरक होतो कधी कधी. सो चलो ठीक आहे, असू द्या, मस्त बघायचा प्रयत्न करा, चांगलं प्रेम द्या, बस हीच अपेक्षा. आणि चलो आजचा पुढे ब्लॉग आता हेच करणार आहे पुढे कंटिन्यू. चलो आता मी निघालो शॉपला जायला कडावला. सो चलो बाय बाय, मी निघतो आता, हे करेल ब्लॉग पूर्ण पुढचा. Bye bye. हाय मंडळी, तर बघा आता बाबूचा आमचा मेकअप चालू आहे. बाबू ना,
हो बोल.
बाबू तू कुठे चाललाय?
स्कूलला.
बाबू चाललाय स्कूलला. कुठे चाललाय? स्कूलला चाललाय. सकाळी सकाळी तू बॅग घेऊन आलाय, त्याच्यामध्ये दुसरीची पुस्तक आहेत ना त्यात.
हम्म.
हां ना बाबू?
थांब बाबू,
बाबू म्हणतो मी प्रॅक्टिस करतो म्हणतो.
शाळेत जायची प्रॅक्टिस. डोले बंद कर बाबू.
नको. हम्म, बस बाबू बस बोल.
थांब, तो बंद कर.
हम्म, हुशार आहे हुशार आहे. झोपेल तो.
इकडं त्याला विचार मी कसं दिसतो,
कशी दिसते पोर आमची?
मी कसं दिसतो. हे बघ मोबाईल दे, मोबाईल दे.
सो चलो मंडळी, जाऊ द्या, ठीक आहे.
पहिले बोल मी कसा दिसतो. ए बाबू ते करून दाखव.
बोल ना,
मी कसा, मी काय दिसतो.
कसं दिसतोय?
ए बा बोल. पाहुणे आले. तू करून दाखव, तू करून दाखव. हा
नाही. हां ब ब बाबो
परत परत परत.
नो बोल, नो नो
पाहुणे आले.
बाबू टेबल बोल, टेबल बोल, वन.
टेबल साखर नाही, पत्ती नाही. गोया.
बाबू टेबल बोल, वन बोल, वन. नाही चलो ठीक आहे, तो त्याच्या मूडमध्ये आहे. सो चलो मंडळी, आपण इथं मस्त भाकर खायला घेतलेलं आहे. हॅशटॅग घरगुती मस्त मच्छी पण आहे आणि चिकन पण आहे आणि भाकर हॅशटॅग घरगुती.
हा हो दाखवतोय बघा, तो करून दाखवतोय बघा ना इकडं.
चलो ठीक आहे, भाकर घेतो खाऊन. तर यांची चालू मस्ती चालू आहे यांची इकडे, करू द्या मस्ती इथं.
हा परत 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 परत. मोबाईल देईल तुला मी.
आणि आपल्याला जायचं काढावं आता.
एबीसीडी ते गोलावाला लावून देईल.
सो चलो.
हॅलो गाईज, सकाळचे वाजलेले आहेत अकरा आणि माझी सगळी कामं उरकलेली आहेत आणि आत्ताच मी वरती आलेली आहे, कारण मी इकडे काय होता, इकडे सगळे कपडे काढलेत आणि ते लावायला घेतलेत. माझा कपाटावरून झाल्याच्या नंतर त्यांचा पण कपाट आवरायचा आहे, कारण त्यांच्या पण कपाटात पसारा झालाय खूप, तर घेते आवरून. हॅलो गाईज, मगाशी इथे किती पसारा होता बघू शकता तुम्ही, किती पसारा होता. आता माझा सगळा पसारा आवरून झालेला आहे आणि आता मी मस्त आराम करणार आहे. नंतर जेवण बनवायचं आहे पण ते सावकाश. आता मी थोडासा आराम करते. होय, काय काय ते ते म्हणजे काय बोलतात त्याला? काय बोलतात त्याला?
काय?
काय बोलतात भाऊ त्याला? होय, याला काय बोलतात? खातोस काय तू? हाय गाईज, आमचा बाबू बघा काय करून दाखवते. दाखव. साखर नाही, बत्ती नाही. अगो कसा कसा परत एकदा.
काके नाही, काके नाही.
अगं भैया, आई बघा कशा बाबूला शिकवतात.
हा बोल. हा बोल. देव बाप्पा देव बाप्पा बोल.
बोल बाबू.
नवसाला पाव, खाऊचा झाड माझ्या अंगणात लाव. हा देव बाप्पा देव बाप्पा नवसाला पाव, खाऊचा झाड माझ्या अंगणात लाव. बोल ना, बोल. देव बाप्पा देव बाप्पा बोल. नवसाला पाव.
एक बाई पाण्याला जाते, बोल मग.
हा बोल. एक कसा ग त्या?
रडू नको बाळा.
रडू नको बाळा बोल. बोल लवकर. मग तुला ए शेवटी रडू नको बाळा बोल. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. बोल ना. नाही तुला तो बघ आला आप्पा.
आता त्याला काय नाही खाऊ देणार मग.
हा त्याला आता खाऊ नाही द्यायचा, दूध नाही द्यायचा का आता. बोल.
काय नाही त्याला, कॅडबरी पण नाही.
देव बाप्पा देव बाप्पा नवसाला पाव, खाऊचा झाड माझ्या अंगणात लाव.
आता रडू नको बाळा, बोल.
रडू नको बाळा बोल. मी पाण्याला जाते. बोल ना.
आधी बोल मध्ये.
हा हा जाते.
इथे मी खिचडी भात केलेला आहे कारण दुपारी जेवायला आम्ही दोघंच जण आहोत. आणि इकडे भांडी पण घासून घेतलेली आहेत आणि इकडे घातलेला आहे खिचडी भात, कारण जेवायला कोणीच नाही, आम्ही चौघच जण आहोत, सो खिचडी भात घातला. हाय गाईज, आता संध्याकाळ झालेली आहे आणि दुपारपासून ब्लॉग काही केलाच नाही कारण की सगळे झोपले होते आणि करायला जमलंच नाही. आता जेवण बनवून झालेलं आहे. इकडे वरण आहे, इकडे भात आहे आणि भाजी शिजते. हॅलो गाईज, आता माझे सगळे कामं उरकलेले आहेत, कपडे भांडी सगळं झालेलं आहे आणि जेवण पण झालेलं आहे. मी बनवली होती इकडे सुकटीची चटणी, म्हणजे इकडे वेगळी बनवतात, आमच्याकडे पेणला वेगळी बनवतात, तर मी तशी बनवली होती, मस्त झाली होती. ते बोलतात मला पण ठेव, आता पुरली तर ठीक आहे, नाही तर त्यांच्यासाठी वेगळी बनवायला लागेल. आणि इकडे बोंबील आहेत, इकडे चिकन आहे, इकडे मच्छी आहे. आणि सकाळी आई भाकऱ्या पण टाकल्या होत्या पण त्या कमी पडल्या, म्हणून आता परत भाकरी टाकायला लागल्यात. त्या मी परत भाकरी टाकल्यात आणि सुकटीची चटणी बनवली. हे काम पण उरकलेलं आहे सगळं. आणि आज आम्हाला जायचे कर्जतला, बघूया किती वाजता येतात, भेटू नंतर. हॅलो गाईज, आता आमची दुपार झालेली आहे आणि हे आले घरी जेवायला आणि तुमच्या तोंडाला पाणी लागलं.
असू द्या, काय नाही तो.
हे बघा काय आहे हो,
काय म्हणजे हे बोंबील बटाटा आहे आणि हा सुकटीचा काय,
सुकटीची चटणी. हा नाही,
ही सुकटी चटणी म्हणजे तर मस्त
म्हणजे नाही, सुकटीची चटणीच आहे,
मस्त लागते ना कधी, एकदम ब्रँड लागते ते.
कुणी केलंय?
तू केली म्हणजे ऑब्विसली छानच लागणार ना,
नाही लागली तरी छान लागेल तुम्हाला.
तरी तरी खावं लागेल मला. मस्त झाले. म्हणजे ना हे बोंबीलला मी किती वर्षातून खातोय, कारण की जे कुठं खाल्लं मी, कधी आणलेली नाही आणली, नाही खाल्लं मी, नाही खाल्लं मी.
हा मग काय संबंध?
मस्त लागतं, छान झालंय. सकाळी मच्छी खाल्ली ना, मच्छी आणि चिकन खाल्लं सकाळी भाकरीवर, आणि आता बोंबील बोंबील बटाटा आणि सुकटी चटणी. ॲक्च्युली आपल्याला जायचं होतं जेवायला, चायनीज खायला जायचं होतं आपलं. तू झोपली म्हणून आलो मी
मी मनाची तयारी करतो.
ना. तो मंडळी आता मी जाणार होतो, कुठे जायचं आपल्याला?
कर्जतल्या डीमार्टला.
कर्जतला डीमार्टला जायचं. हां बसलो होतं इकडून,
हे बघा कसे बारीक पोरासारखे दिसतात
असू दे,
आणि तुमच्या पावडर पण फुटल्या.
काय पाणी नाही, फ्रेश झालं ना आता. सो मंडळी चलो हाय, आता आम्ही निघालो आता जायला कर्जतला. थोडंसं काम आहे कर्जतचं आमचं, बघू आम्ही चाललो कर्जतला. सो चलो बघू आता तिथे कसं काय. आणि चला तुम्ही आपल्याला ब्लॉग कंटिन्यू करा. चल का. तर बघू शकता तुम्हारी भाभीजी सेम मॅचिंग, माझं मॅचिंग घेतलं का त्यांनी, मी बघू शकता.
नाही बाबा,
हे बघा दोघांचं थोडंसं सिमिलर मॅचिंग आहे.
कोण बोलायला
चलो मोठी गाडी घेऊन जाऊ. पावसाचं वातावरण थोडंसं आहे आणि माझे मम्मी पप्पा पण पनवेलला गेलेत, तर ते पण त्यांना पण आणायचं ना कर्जतवरून, त्यासाठी आपण मोठी गाडी घेऊन जाऊ. चलो बघू कसं काय कर्जतला गेल्यावर पुढे. चलो कंटिन्यू करा तोपर्यंत आपण तुम्ही. तर मंडळी बघा ही मखार काढली आपली गणपती बाप्पाची. तर कोणाला घ्यायचे का बघा, घेऊन जा लगेच, इथं पडण्यापेक्षा तुम्हाला येईल पुढच्या वर्षी कामाला काहीतरी, आम्ही नवीन करणार आहेत ना ग. चलो
हॅलो गाईज, आम्ही आता चाललोय. कुठे चाललो आपण?
तालुक्याला, तालुक्याला म्हणजे कर्जतला चाललो आपण.
कशाला कशाला पण
चालेल, थोडंसं काम आहे आपलं एक छोटातलं मोठं, तुला पण सांगायचं नाही काय काम आहे ते.
मला तर सांगा. मग मला कशाला?
चालेल तुला अशीच थांब, नको नको थांब बाबा, गाड्यात पुढं.
अच्छा बरं झालं सांगितलं, माहीतच नव्हतं.
अरे यो यो कसला भाई गेला बा तो, काय माहित कोण आहे, येडा आहे तो.
कोण आहे वो? कोण है वो? कहाँ से आते हैं?
कसला गेला, त्या साईडचे गेला, रॉंग साईडचे गेला.
हाय काका.
हाय हाय हाय. चलो मंडळी आता चालू कर्जतला.
कर्जतला
आता आपण बघू काय ते खाऊ पिऊ पहिले थोडंसं काय.
आता आपण बघू काहीतरी खाऊ बिऊ काहीतरी पहिले.
तुला नाही भूक लागली ना?
मला पण भूक लागली.
तू तर जेवली बाबा,
तुम्ही पण जेवला बाबा?
मी थोडासाच भाकर खाल्ली.
तुम्ही अडीच वगैरे आले मग खाऊन आले थोडीशी.
छोटा आहे ना तुझ्या इकडचा, तर मला काय एवढं विषय काय
हम्म. मग मी पण आमची एकच खाल्ली.
हाय काय, तुला जास्त भूक नसते
मग तुला जास्त भूक असते म्हणजे मला.
ते.
मग
आता आयुष्य खूप सुंदर आहे,
आता आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त
फक्त आपल्या ब्रिजवर पुलावर ट्रॅफिक नसली पाहिजे बास, नाही तर मग दोन तास तिथे जातात.
ट्रॅफिक नसली
आज सॅटर्डे संडेला म्हणजे एवढी ट्रॅफिक असते ना, हे बघ आता दिसायला लागली ट्रॅफिक तशी नाही आहे ना भाई, बस वही चाहिए हो ना, पूरा ना घाम फुटता है मेरे को इधर से.
नहीं है नहीं है. वो एक गाड़ी आगे से आएगी तो भी आपको घाम फूटेगा.
काय नाही असं काय नाही, कसं
ऐसा ही है, मेरे को सब पता है.
काही नाही तुला पता, तुला काय माहित नाही.
मला सगळं पता आहे, मला सगळं माहिती आहे.
चलो मंडळी थांब ना, गाडी पुढे बघू दे मला, दिसत नाही काय, दिखता नाही ना भाई कुछ नाही ना.
क्यों? ये लो चष्मा लगाओ.
नको चष्मा ठेव, दिसत नाही काय. पावसाचं वातावरण आहे तिकडे, कडा साईडला पाऊस भरपूर पडतोय आणि इकडे पावसाचा थेंब पण नाही.
अच्छा इकडे पण आलो तो बघ.
<clears throat> आपल्याला जायचे नाना मस्त नगरमध्ये जायचे, तर तू दिसतच नाही. मंडळी तर चला आता आम्ही आलो मार्केटमध्ये भाजी घ्यायला आलो होता मस्त. ह्या टायमाला रात्रीचे वाजले आठ साडेआठ वाजले आणि आलो भाजी घ्यायला आम्ही दोघे. तर मंडळी बायको ऐकतच नाही, म्हणजे भाजीच घ्यायची भाजीच घ्यायची, मग आलो भाजी घ्यायला. आपल्या कर्जतलाच पोलीस स्टेशन जवळ आहे, हे बघा कर्जतमध्येच आहेत. हम दोनों आए सब्जी लेने के लिए. हा का काय म्हणशील मग तू?
मला
मराठी काय?
झाले. किती घेतले भाजी का आपण दाखव. इतना इतना भाजी लिया देखो हमने रात को.
ही घेऊ का वांगी?
नको वांगी नाही खात बाबा, वांगी नाही खात, वांगी नसतं खाशी. काय काय घेतलं आपण? श- काय तोंडली घेतल्यात, मिरची घेतल्यात, शिमला मिरची घेतलाय, टोमॅटो घेतल्यात, गवार घेतले, कोबी घेतलेले, एवढा भरपूर काय घेतलं असं आपण आता ना ग.
मिरची, तोंडली, मिरची, शिमला मिरची, टोमॅटो,
टोमॅटो पण घेतल्यात. मोबाईल तुझा आहे ना, ठेवून दे.
हे पाहिजे.
No no no,
एकदा आई मला ही भाजी दिलेली आणि सांगितलेलं मेथीची भाजी आहे, ती कडू लागली, मी नाही खाल्ली.
I don't like shabu. मग नाही खात ना तू? मला पण आवडत नाही. चलो ठीक आहे मंडळी, आता आपली भाजी तर घेऊन झालेली आहे. आता दुसरं काय घ्यायचं आहे बघू. आता काय घ्यायचं अजून आपल्याला? काय नाही ना, बघू काय काय भेटतं अजून काय, आणि जाऊ घरी आता आपण. चलो तर मंडळी बघा आम्ही काय घ्यायला आलो.
बोला विपुल शेठ.
मस्त कैरी घेतो, आंबा घेतो. आता सीझनचा आंबा आहे, लास्ट आहे नाही का?
पाव किलो मध्ये एकच येईल.
पाव किलो मध्ये एकच ना, बस एक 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 किलो बस एक. हा
जास्त आहे.
बस ना, चालेल द्या. चलो मंडळी पाव किलो घेतला आंबा, टाका. मंडळी आता आलो आपल्याला लसूण घ्यायचे, लसूण घ्यायला आलोय.
कसा पाहिजे तो मग मी दिल तर चालेल का? घरी बोल नको खावा, मी सगळं
द्या चांगला लसूण द्या. अहो त्या लसणावर किती बोल घाला लागतात घरी, मग जाम बिघडतात माझ्यावर. तू म्हणतो की तू देतो तसं आणतो म्हणतो तसं.
मग आता
आता आता बघून घेऊ ना आम्ही.
आता मग बघूनच घ्यावं लागेल.
द्या द्या द्या. चलो मंडळी लसूण घेतो आता, बघून घेतो लसूण.
काय लावणार?
तुम्ही हातच नका लावू. आमची बाई घेईल बघा कशी घ्यायची ते. चलो मंडळी लसूण घेऊ आता. अजून ग्रीन पीस घ्यायचे आपल्याला.
हो हो.
काय ग लसणासारखेच नाक आहे तुझा बारीकसा. <laughs> हा केली काका असतात बघा कसं.
कधी पसंत केली ना?
कुठले तुम्ही?
आम्ही गौर कामाचे तुम्ही कुठलं?
गौर का म्हणजे का? मी कुंडलच आहे.
हा, शेजारी आहेत तुम्ही आमचे, शेजारी आहे.
कुंडलच मग भगत भगत कुंडलचे भगत पोलीस पाटील.
भगत काय?
चलो मंडळी हा आहेत ना.
कृष्णा आहे ना, कृष्णा रस्त्यावर तो माझ्या होता.
अच्छा बस ना. सो चलो मंडळी आता इकडे आलो होतो आम्ही. काय घेतले का?
Green peas.
क्या लिया? ग्रीन पीस लिया ना अभी? चलो ठीक है. और कुछ लेना है? तर मंडळी अवतार बघू शकता. असं झालो आम्ही, असं झालो झोपेतून उठून. मी माझं झालं जेवण, जेवलीच ना अजून, कारण की मासे गेले ते ते मला मासे नाही खायचे, पापलेट खायचे. मग पापलेट काही भेटलेच नाही, मग ती जेवलीच नाही. आता आलो जेवायला, मस्त काय खाऊ, बघू तुला काय आवडतं ते, आणि जाऊ घरी. चलो झालं का?
वीस रुपये पुरा घ्या.